काँग्रेसच्या काळात असं नव्हतं असं म्हणणारे अनेक लोक तुम्हाला तुमच्या आजूबाजूला भेटतील, परंतु ते हे सिद्ध करू शकणार नाहीत की काँग्रेस कधी चुकलीच नाही. काँग्रेस चुकीची होती का? काँग्रेसने इतिहासामध्ये काही चुका केल्या होत्या का? या संबंधातलं स्टेटमेंट थेट राहुल गांधी जर करत असतील आणि इतिहासामध्ये आमच्याकडून अनेक चुका झाल्या असं जर ते म्हणत असतील तर बाकीच्यांच्या बोलण्याला काहीही अर्थ नाही, कारण काँग्रेसने अनेक चुका केलेल्या आहेत. खरं तर एका व्यक्तीने जर आग लावली असेल तर दुसऱ्या व्यक्तीचं हे कर्तव्य असतं की त्याने ती आग शांत केली पाहिजे, परंतु जर दुसरी व्यक्ती त्याच्यामध्ये जर पेट्रोल टाकत असतील तर समजून घ्या दोघे एकच आहेत. मी हे कशाच्या संदर्भामध्ये बोलतो आहे तर मी बोलतो आहे दोन हजार तीनमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या बाबतीमध्ये. दोन हजार तीनमध्ये क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाची नियुक्ती करण्यात आली. या आयोगाने दोन हजार नऊमध्ये आपला अहवाल महाराष्ट्र सरकारकडे सादर केला आणि याच्यामध्ये ऐंशीपेक्षा जास्त रिकमेंडेशन्स त्यांनी केल्या. हा अहवाल काँग्रेसकडे गेला. काँग्रेसने यातल्या अनेक मागण्या त्यांच्या मान्यही केल्या आणि त्या तात्काळ प्रभावाने लागूही केल्या. दोन हजार तीनमध्ये आणि दोन हजार नऊमध्ये या दोन्ही वेळेस महाराष्ट्रामध्ये सरकार होतं ते काँग्रेसचं आणि काँग्रेसने या मातंग समाज अभ्यास आयोगाची नियुक्ती केलेली होती. या आयोगाने एक प्रमुख मागणी या ऐंशी मागण्यामध्ये केलेली होती आणि त्या ती मागणी होती आरक्षणाचं उपवर्गीकरण. या उपवर्गीकरणाचा मुद्दा काँग्रेसच्या काळामध्ये आला आणि हा मुद्दा आता भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये देखील आहे. खरं तर काँग्रेसने जर ती चूक केली असेल तर भारतीय जनता पक्षानं त्याला दुरुस्त करणं गरजेचं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस कशी चुकीची होती हे सिद्ध करून सांगणं तितकंच गरजेचं आहे, तरच हा आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा वाद संपुष्टात येऊ शकतो. काँग्रेस जर चुकली नव्हती, काँग्रेस जर बरोबर होती तर मग ते काम पुढे घेऊन जाण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत आहेत का असा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण काँग्रेस जर चुकीची होती तर तो आयोग रद्द करण्याचा, त्यातल्या रिकमेंडेशन रद्द करण्याचा किंवा त्यातली जी प्रमुख मागणी आहे आरक्षणाचं उपवर्गीकरण हे रद्द करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं पाहिजे, परंतु ते करत नाहीत कारण काँग्रेस हे बरोबर होती हेच यातून सिद्ध होऊ लागतं. काँग्रेसमधले नेते राहुल गांधी जरी म्हणत असतील आमच्याकडून चुका झालेल्या आहेत, काँग्रेसमधले अनेक लोक जरी म्हणत असले आमच्याकडून चुका झालेल्या आहेत, परंतु भारतीय जनता पक्ष मात्र मान्य करायला तयार नाही की काँग्रेस चुकली होती. त्याचं कारण असं आहे की जर काँग्रेस चुकीची होती तर काँग्रेसने हा आयोग चुकीच्या पद्धतीने नेमलेला होता आणि आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा वाद देखील ह्यांनी पेटवलेला आहे आणि तो पेटवलेला वाद जर देवेंद्र फडणवीस जर संपुष्टात आणू शकतील, त्याचा त्याच्यावर जर पाणी टाकत असतील तर खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नेते आहेत. पण जर त्याच्यामध्ये जर ते पेट्रोल टाकत असतील तर समजून घ्या की काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे दोन्ही नेते एकच आहेत.
मातंग समाज आणि बौद्ध समाज याच्यामध्ये दोन हजार तीन पासून हा मोठा वाद आहे. खरं तर हा वाद खूप जुना आहे की मातंग समाज आणि बौद्ध समाज हे वेगवेगळे आहेत. तुम्ही जर धर्मवीर दोन हा चित्रपट बघितला असेल तर धर्मवीर दोन मध्ये एक डायलॉग आलेला आहे आणि त्या डायलॉगमध्ये असं म्हटलेलं आहे की मातंग समाज हा हिंदू धर्माची वज्रमूठ आहे. परंतु हाच हिंदू धर्माचा एक भाग असलेला मातंग समाज शेड्यूल्ड कास्टमध्ये आहे. आता शेड्यूल्ड कास्टमध्ये आहे याचा अर्थ तो हिंदू धर्मापेक्षा त्याचं कल्चर वेगळं आहे, त्याची संस्कृती वेगळी आहे, त्याचं राहणीमान वेगळं आहे आणि त्याचे जे काही स्वभाव गुण आहेत ते देखील वेगळे आहेत आणि त्याच्यामुळे हा एक वेगळा समुदाय आहे. जर मातंग समाज जर हिंदू धर्माचा भाग असता तर मातंग समाजाची स्मशानभूमी ही बौद्ध स्मशानभूमीला किंवा शेड्यूल्ड कास्टच्या स्मशानभूमीला जोडलेली नसती. आता हा खरा गहन प्रश्न आहे. त्याचं कारण असं आहे की जर तुम्ही चांभार समाजाची स्मशानभूमी बघितली तर ती स्मशानभूमी ही हिंदू समाजाशी जोडलेली आहे, परंतु मातंग समाजाची स्मशानभूमी ही कोणासोबत जोडलेली आहे तर ती शेड्यूल्ड कास्टमध्ये असलेल्या बौद्ध समाजाशी जोडलेली आहे. याचा अर्थ असा आहे की मातंग समाज हा हिंदू धर्माचा भाग नाही. जरी ते कितीही म्हणत असले तरी की हिंदू धर्माची वज्रमूठ मातंग समाज आहे, परंतु असं नाही आहे. पण मातंग समाजाला असं वाटतं की आम्ही हिंदू आहोत. पण जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे त्या परिस्थितीचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षामध्ये येईल की मातंग समाज हा शेड्यूल्ड कास्टचा भाग आहे आणि तो बौद्ध धर्मीयांशी कुठे ना कुठे जवळीकता त्याची निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच त्याची स्मशानभूमी ही बौद्ध स्मशानभूमीसोबत जोडलेली आहे. जर मातंग समाज हिंदू धर्माचा भाग असता आणि मातंग समाजाची स्मशानभूमी जर हिंदू धर्माशी जोडलेली असती तर आपण समजून गेलो असतो की मातंग समाज हा हिंदू धर्माची खरोखरच वज्रमूठ आहे. आणि जर ती खरीच वज्रमूठ असेल तर या राजकीय पक्षांनी हे आंदोलन केलं पाहिजे की मातंग समाजाची स्मशानभूमी ही हिंदू स्मशानभूमी असली पाहिजे. या तुम्ही गावगाड्याच्या मैदानामध्ये आहे, तुमच्या लक्षामध्ये येईल की मातंग समाज हा कोणाचा भाग आहे. जर राजकीय पक्षांना असं वाटत असेल की ते हिंदू आहेत आणि ते हिंदू धर्माचा एक मुख्य भाग आहेत तर त्यांची स्मशानभूमी आपण हिंदूसोबत जोडली पाहिजे आणि यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी कंबर कसली पाहिजे आणि मातंग समाज हा हिंदूंचा एक भाग आहे हे त्यांनी सिद्ध केलं पाहिजे. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या बाबतीमध्ये देखील हेच तत्व वापरलं जात आहे आणि आपण बौद्धांपेक्षा वेगळे आहोत हे दाखवून देण्याचं काम केलं जात आहे, कारण मातंग समाज हा मातंग हिंदू आहे. आता मातंग समाजातले अनेक असे नेते आहेत की ज्यांच्याकडे तीन तीन सर्टिफिकेट आहेत. अनुसूचित जमातीचं सर्टिफिकेट आहे, होलार जातीचंही सर्टिफिकेट आहे आणि हिंदू मांग असल्याचंही सर्टिफिकेट आहे. असे अनेक नेते आहेत जे या आंदोलनामध्ये लीडिंग रोलवरती आहेत. म्हणजे त्यांचं कसं आहे की त्यांची साधली तर अनुसूचित जाती जमातीमधूनही साधू शकतं, अनुसूचित जातीमधूनही साधू शकतं आणि त्यातल्या त्यात जर समजा वर्गीकरण झालं तर त्या वर्गीकरणामध्ये देखील त्यांना चान्स मिळू शकतो. अशा तिन्ही डगरीवरती हात ठेवलेले नेते सध्या या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत.
दोन हजार नऊमध्ये ज्यावेळेस क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाचा रिपोर्ट सादर झाला त्यावेळेस यातले काही नेते या रिपोर्टच्या अगेन्स्टमध्ये होते आणि ज्यांनी हा रिपोर्ट लिहिला, ज्यांनी हा रिपोर्ट सादर केला त्यांच्या विरोधामध्ये देखील यांनी त्या काळामध्ये स्टेटमेंट केलेले आहेत. पण आज मात्र ते या आयोगाच्या बाजूने उभे आहेत आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे यासाठी ते आंदोलन करत आहेत. अर्थातच यांच्या भूमिका दोन हजार नऊमध्ये या आयोगाच्या विरोधातल्या होत्या आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये त्या आयोगाच्या बाजूने आहेत. सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरमध्ये मातंग समाजाची एक गोलमेज परिषद झाली आणि या गोलमेज परिषदेमध्ये आरक्षणाच्या उपवर्गीकरणावरती चर्चा झाली. खरं तर इथे मात्र मातंग समाजाच्या अभ्यासकांचा थोडासा मूड बदलला होता आणि त्यांना हे जाणून घ्यायचं होतं की जर मातंग समाजाच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं आणि मातंग समाजाला जर स्वतंत्र आरक्षण मिळालं गेलं तर त्याचे नेमके धोके काय आहेत हे त्यांना जाणून घ्यायचं होतं. संवैधानिक दृष्टिकोनातून हे किती योग्य आहे, किती अयोग्य आहे, याचे धोके काय आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांना जाणून घ्यायच्या होत्या आणि म्हणून त्यांनी सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरमध्ये अर्थातच आरक्षणाचे जनक असलेल्या राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीमध्ये एक राऊंड टेबल कॉन्फरन्स केली आणि या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये त्यांनी हे सगळे ओपिनियन जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की आपल्याला थोडासा या उपवर्गीकरणामध्ये धोका आहे आणि ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी थोडंसं आवाज सौम्य करायला सुरुवात केली. पण ही चर्चा झाली ही खूप महत्त्वाचं झालं, कारण त्या समाजाच्या काही नेत्यांच्या लक्षामध्ये तर आलं की याच्यामध्ये नेमके काय धोके आहेत. पण एका बाजूला गोलमेज परिषद घेणारा एक वर्ग आहे तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षासोबत जोडला गेलेला एक वर्ग आहे आणि तिसऱ्या बाजूला काँग्रेससोबत जोडला गेलेला एक वर्ग आहे. असे अनेक वर्ग आहेत ज्यांच्यामध्ये एकमत नाही आहे आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये असलेला जो समाज आहे तो सध्या लीडिंग रोलवरती आहे की देवेंद्र फडणवीस हे आरक्षणाचं उपवर्गीकरण करतील. काँग्रेसने हा आयोग स्थापन केला, काँग्रेसच्या काळामध्ये हा रिपोर्ट सादर झाला आणि आता भारतीय जनता पक्षाच्या कालखंडामध्ये याचं उपवर्गीकरण होणार आहे. पण भारतीय जनता पक्षातले नेते, भारतीय जनता पक्षामधले विद्वान लोक हे सांगायला तयार नाहीत की काँग्रेस चुकली होती आणि त्यांनी या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हा सगळा प्रयत्न केला होता. जर काँग्रेस चुकली होती तर भाजपनं त्याला बरोबर करणं हे भारतीय जनता पक्षाचं काम आहे आणि सध्या देवेंद्र फडणवीस यांनी हे काम केलं पाहिजे की काँग्रेस चुकीची होती. जर काँग्रेस बरोबर होती तर मग तुम्ही देखील काँग्रेसच्या बरोबरीने चालत आहात, कारण काँग्रेसचा जो अजेंडा आहे तोच अजेंडा पुढे घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पक्ष सातत्याने करतो आहे आणि हे वेळोवेळी बोललं जात आहे. राहुल गांधी सांगतायत की जे काम काँग्रेसने त्या काळामध्ये ज्याचा पाया उभा केला त्याची इमारत बांधण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा पाया काँग्रेसने उभा केला आणि त्याची इमारत बांधण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हणालो होतो की एकाने जर आग लावली असेल तर दुसऱ्याचं हे काम असतं की ती आग विझवली पाहिजे, पण दुसरी व्यक्ती जर त्या आगीमध्ये पेट्रोल ओतत असेल तर समजून घ्या दोघे एकच आहेत. तुम्हाला नेमकं या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाबद्दल काँग्रेसच्या भूमिकेबद्दल आणि आता असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. खरोखरच काँग्रेसने बांधलेल्या पायावरती भारतीय जनता पक्ष इमारत उभी करायला निघालेला आहे का? आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.